KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
गणेशनगर तांडा येथे भाजपा शाखेचे उदघाटन. मुरुम तारीख चोवीस. येथील परिसरातील गणेशनगर तांडा येथे भाजपा व्यापारी आघाडी जिल्हा अध्यक्ष श्रीकांत मिनियार यांच्या प्रमुख उपस्थितीत गणेशनगर तांडा येथे भारतीय जनता पार्टी शाखेचे उद्घाटन करण्यात आले. गणेशनगर येथील असंख्य युवकांचा पक्षप्रवेश झाला. यावेळी मुरुम शहराध्यक्ष गुलाब डोंगरे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सिद्धलिंग हिरेमठ, उपाध्यक्ष वीरेश गुंडगोळे, विशाल होनाळे, भाजपा मुरुम चिटणीस सुरेश गायकवाड, युवा मोर्चा चिटणीस असलम महाबुसे, संतोष येवले, युवा मोर्चा माजी अध्यक्ष आकाश क्षीरसागर, सचिन उंगळार, सुनील निलवडे यांच्यासह गणेशनगर येथील शाखा अध्यक्ष रोहिदास जाधव, शाखा उपाध्यक्ष प्रवीण पवार, सरचिटणीस कैलास चव्हाण, सचिव श्रीकांत जाधव तसेच अमोल राठोड आदींची उपस्थिती होती. यावेळी सुनील पवार, अजय चव्हाण, विकास जाधव, विलास चव्हाण, दयानंद पवार, रवी राठोड, संकेत चव्हाण, संदीप चव्हाण, विकास राठोड, आकाश राठोड, ओम राठोड, आशिष राठोड, अमोल चव्हाण, प्रशांत पवार यासह असंख्य युवकांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात श्रीकांत मिन्यार यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेल्या युवकांना मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष येवले यांनी केले तर आभार रोहिदास जाधव यांनी मानले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.